अशोक प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा इथवी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य नेते चाहते ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामा संदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये दे राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचालना करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून आम्ही आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक, एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल ॲटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते आम्ही मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही एक दुसरा दुस्रार साथ मी दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारच्या तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजपवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपमध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षालाही कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशात मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव हो आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक सेवेचं से माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरी व्यक्तिगत टीका टिप्पणी कालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू की भिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाचे कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो ला आहे महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका वटवायची असतील पक्ष धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवली ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हाला सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या जा, भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठली मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानतो या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कोणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथं आहे काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा तेव्हाच मी त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्रो बस एवढंच या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा よく言われる。